लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजा शिवछत्रपतींनी लिहिला, कारण आमचा इतिहास राजा शिवछत्रपतींनी लिहिला. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता तर त्याला मारला होता. आणि 32 दातांचं बोकड माझ्या राजाने एकट्यानेच फाडला होता. आणि 32 दातांचं बोकड माझ्या राजाने एकट्यानेच फाडला होता. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित शिवभक्तांनो, सर्वांना माझा नमस्कार. प्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज मी तुम्हाला इतिहासात होऊन गेलेल्या व आजही अब्जावधी लोकांच्या मनात अधिराज्य करणाऱ्या एका राजाबद्दल सांगणार आहे. शिवशंकर तो कैलासपती, शिवशंकर तो कैलासपती, लंबोदर तो गणपती. शिवशंकर तो कैलासपती, लंबोदर तो गणपती. नतमस्तक मी त्यांच्या चरणी, ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती. देव माझा एकच तो राजा शिवछत्रपती, देव माझा एकच तो राजा शिवछत्रपती. आजचाच तो मंगलमय दिवस, ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी या नावाला कधी उलट वाचलाय का? जीवाशी असा शब्द तयार होतो. जो आयुष्यभर जीवाशी खेळला तो शिवाजी. अरे गर्वच नाही तर माज आहे मला मराठी असल्याचा. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते. काळजात राहती राजे आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती राजे आमच्या रक्तात वाहती राजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचं नाव जिजामाता व वडिलांचं नाव शहाजीराजे होते. खरं तर आपल्या सर्वांच्या मनात एक विचार पडतो की छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणायचं? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी न ते जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचे राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1645 रोजी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. स्वतःच्या मनगटात विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. स्वतःच्या मनगटात विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. आणि या सामर्थ्याला हरविण्याचे धाडस नियतीत सुद्धा करत नाही. आणि या सामर्थ्याला हरविण्याचे धाडस नियतीत सुद्धा करत नाही. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी झाला. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला आणि गड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वारंगणा खाने अफजल खानाचा कोथळा फोडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते.
आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. मित्रांनो, 3.5 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र लाभला, ज्याने स्वतःच्या शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हता आणि नव्हत्याचं होता करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलींची माया कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलींची माया कधी मिटणार नाही. अरे हा जन्म का, हजारो जन्म जरी झाले ना तरी नाथ शिवरायांचा सुटणार नाही, तरी नाथ शिवरायांचा सुटणार नाही. अरे कापल्या जरी नसा आमुच्या, अरे कापल्या जरी नसा आमुच्या, तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. अरे कापल्या जरी नसा आमुच्या, तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली जरी छाती आमची, तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची, आणि मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची. शेवटी जाता जाता मी शिवगर्जना करू इच्छिते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.